करतेच टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे प्रजासत्ताक दिनाचा हा व्हिडिओ आहे सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाचा खूप खूप खेळच्या सव्वीस जानेवारीच्या दिवशी सकाळी मला एका काळजी वाटली तिथे मी जाऊन आली तिथे त्यानंतर आमच्या कल्ला आल्यानंतर जिल्ह्याचा कार्यक्रमासाठी केला त्यानंतर कन्नड संघाचा कार्यक्रम हो जया जया की जय हरत मदा की जय हरत मदा की जय वंदे महाराम वंदे महातराम जय हिंद जय हिंद

मी केक कट करत होते नाश्त्यासोबत केक पण देणार होते नाश्त्यामध्ये होतं मिसळ पाव आणि जिलेबी आणि केक पण होता वेगळे केक होते कप केक कप होते खूप छान नाश्ता केलेला म्हणजे चव खूप छान होती घरी बनवतो तसं होतं जास्त असं ऑइली नव्हतं तर सगळेजण नाश्त्याला बसतात आता मिसळपाव हे करतात त्यानंतर टा हार्ट अटॅकबद्दल हे ब्रदर आहेत अरुण ब्रदर त्यांनी व्यवस्थित खूप छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल

అప్పుడు ఏంటి ముడిపతది పరిమాణంలో రెండు రెండు ని ముడిపతది ముడిపది ముడి ఏంటది ముడి ఏనురు నడుకునే కూటిన ఊపండి పరిచయం ఇమిడి యాదరాకైతే ఇది ముడికైతే ఒక కంట్రోల్స్ మెన్ ఇససత ఇలాంటంటే చేష్టమేని ఉంటాయే లైక్స్ ఉంచు సెంటర్ సే సెంట్రల్ ఇదో సెంటర్ ఉందను రెండు నిపుల్స్ రెండు నిపుల్స్ దగ్గర లైక్ మిడ్ పాయింట్ అనేది మిట్ అవుతది నాట్ ఇస్ ద చేతనత్ కా చేష్ట మనం అది పైరేడ హే కరకై

ಹಾಂ ಬೇರೆ ಇನ್ಕಮ್ ಸ್ಟ್ರೆಟಜಿ ಬೇನ್ ಟ್ರೈನಲ್ಲಿ ನಾವು ಏನಪ್ಪಾ ನೀವು ವೇಟ್ ಆಫ್ ಫಸ್ಟ್ ತಲೀನ ಈ ಟ್ರೈನಿಂದ ಒಬ್ಬರೇ ಆಗುತ್ತೆ ಫೋನ್ ಫೈನ್ ತ್ರೀ ಸೆವೆನ್ ಫೈಟ್ ನೈಟ್ ಕೆಂಪು ಚೆನ್ನಾಗಿ ಸ್ಟೇಜ್ ಸ್ಟಂಡಿಂಗ್ ಟ್ರೆಡಿಂಗ್ ಸಲ್ಲಿ ಟ್ರೆಂಡಿಂಗ್ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಸೆಂಟರ್ ಸರ್ತದೆ ತಮ್ಸ ಇನ್ಕಮ್ ತಾಯಿ ತಡ್ಗಿ ಚೆಕ್ ಕಾಂಪ್ರೇಷನ್ ಅಂದರೆ ಚೆಕ್ ಕಾಂಪುಂಬ ಸಲ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಎರಡನೇ ಸಲ ಮಾಡಿ ನಿಮ್ಗೆ ಒಕ್ಸಾಡ ಉಸಿರು ಮಾಡಿಲ್ಲ ಆಫ್

ನಿಮ್ಮ ಮದುವೆ ಆಗಿ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಎಷ್ಟು ತಿಂಗಳಾಗಿತ್ತು ಉಲ್ಟಾ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ಶಿಫ್ಟ್ ಇಲ್ಲ ತಿಂಡಿ ಸಲ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾರ ತಿಂಡಿ ಸಲ ತಪ್ಪು ಉತ್ತರ मुलांसाठी गेम ठेवले ते दोन तीन प्रकारचे गेम होते मी थोडंसं शूट घेतले तुम्ही <laughs> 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 Si O-

ಯಾರು <laughs> ಹೇಳ <laughs> <after>. <laughs> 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 <Okay, more. laughs> ஓகே இல்ல இல்ல மூவா செலுத்த நம் கோல நீங்க गुड ग्राफिक्स यूरेस्ट चलारी एक्टिंग मले रावण कांगे बोल काय तो हा बायचाई हे जा ना तंगये दे बड़ा आगे बता नहीं तेरे की सा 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 चला मार

बैड में बॉल एरिया ओके क्योंकि माइक चालू था बेटा सव्वीस पंचवीस चौवीस तेवीस बाईस एक वीस एकोस अठारह सत्रह सोलह पंद्रह चौदह तेरह बारह अकरा दहा नौ आठ सात सहा पांच चार तीन दोन

ओके <laughs> <laughs> hey go go hey friend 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 Enemy. Enemy. friend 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 Enemy. friend oh oh. oh, friend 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 Friend, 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 enemy, friend, enemy, friend, friend, <laughs> <laughs> uh, enemy, friend, uh, enemy, friend, enemy, friend, <laughs> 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 enemy. enemy, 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 okay. Trend. Trend. enemy, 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 गेम सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं त्यानंतर जेवणाची वेळ झाली तर जेवणामध्ये होती पुरी मटर पनीरची भाजी वालाची भाजी जिरा राईस डाळ जिलेबी गुलाबजामुन पापड भाग्य आहे इकडे लाईनीला थांबले जेवायला घ्यायला सगळेजण जेवण खूप अप्रतिम होतं संजू भाऊ सांगतात जेवण कसं आहे ते जेवण कसं आहे सांगा सलाड चांगला आहे दादा चांगले मी चांगलं आहे हां बाकीच मेन जेवण नाही खरं जेवण छान नाही जेवण गाववाल्यां आहे ना खूप कमी घेतलंय जेवणाला बायकोला पण सांगायचं ना कुठे वजन वाढत असं

ಹೆಣ್ಣ ಐತ್ ಕನ್ನಡ ಮಾಡಿದೆ ಅಭಿಮಾನಕ್ಕೋಸ್ಕರ ರೀಲ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಅಭಿಮಾನ ಮತ್ತೆ ಮರಾಠಿ ಅವ್ರಿಗೂ ಕನ್ನಡ ಅಭಿಮಾನ ಇರುತ್ತೆ ಅನ್ನೋದು ತೋರ್ಸ್ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದು ರೀಲ್ ಅದನ್ನ ಅದನ್ನು ನೋಡಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಜೈ ಕರ್ನಾಟಕ ರೀಲ್ ಮಾಡೋ ಏನ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಯ್ತು ಅದು ಹೇಳ್ <laughs> <दीगोर दीगी। laughs> <येला। आगला। आगला। laughs> नवीन ट्रेंड जे चाललंय ना असं ओढून हे करायचं हिला बिलकुल जमत नाही डान्स बरं हाड डान्स भी पण रील ना टू

आता सुरुवात झाली ती सांस्कृतिक कार्यक्रमाचे बऱ्याच जण गाणे डान्स आई आई मुलीचा डान्स बसवलेला खूप छान होते कॉपीराईट येत आहे त्यामुळे मी तुम्हाला माहिती आहे मी किती घेऊ शकते व्हिडिओमध्ये थोडे थोडेसे क्लिप घेतली Does she know where

इकडे सगळ्यांचा मेकअप चालू आहे आत्ता आहे कॉमेडी महाभारतावरती रामायणाचं मिक्स काहीतरी नाटक आहे कन्नडमध्ये खूप छान त्या बाजूला सगळे मेकअपची तयारी चालू होती तरी इतकं सगळ्या लेडीजने मस्तपैकी रा, पॉक केला कधी तुम्हाला चान्स मिळाला तर नक्की तुम्ही अशा ग्रुपला जॉईन होत जावा सगळीकडे गेले की सगळीकडचे संस्कृती कळते आपणाला थोडीशी ओळख वाढते आणि त्यामुळं बरंच काही शिकायला मिळतं हे तुम्हाला आवर्जून सांग

जय <laughs> श्रीराम <laughs>

ક્યા કરે ડાયલોગો આપી સુમત મહાભારત આપણે આ ગયા మహాభారత నిర్వహు చెప్ప స్వల్పు డ్రెస్ నార్మల్ డ్రెస్ బి అంద శాంత్ పూర్తి